दिनांक 28 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? पण मित्रांनो, आज आवक ही 140पेक्षा आवक ही कमीच पाहायला मिळते, आवक ही कमी झाली आहे. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का आणि काही बदल होतो का? मित्रांनो, आज जुना कांदा हा मार्केटमध्ये भरपूर आहे आणि लाल नवीन कांद्याची आवक ही 7 ते 8 गाडी ही असू शकते. आणि मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये खूपच कमी येतो आहे, कारण लागवड ही सप्टेंबर महिन्यामध्ये सुरुवात झाली असली, जुलैच्या एंडलासुद्धा भरपूर अशी लागवड झाली, पण 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपर्यंत पाऊस हा सततचा पडत राहिला. त्यामुळे कांद्याची पातीची संख्या जी आहे ते पात जे आहे ते वाढले नाही आणि कांद्याचा गड्डासुद्धा बनलेला नाही. मित्रांनो, काही ठिकाणी जर 3 महिन्यापेक्षा जास्त झालेले कालावधी झालेला आहे कांद्याला, तरी हे कांदा फुगवण क्षमता नाही. त्यामुळे लाल कांदा जो आहे, आवक जे आहे ते खूपच कमी आहे आणि उत्पादनामध्ये सुद्धा घट झाली आहे. कारण मित्रांनो, सध्या लाल कांदा जरी एक एकरामधला जरी कांदा घेऊन येत असले तरी त्याला उत्पादन जे आहे ते जास्तीत जास्त 30 ते 40 गोणे एवढं उत्पादन निघते. म्हणजे उत्पादनसुद्धा खूप घटलेलं आहे लाल नवीन कांद्याचं. त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आवक ही कमीच राहू शकते. पण मित्रांनो, आज माहिती मिळते की मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर 2022 व 23मध्ये 25 लाख टनापेक्षा जास्त हा कांदा निर्यात झाला होता. पण आता मात्र कांदा हा निर्यात खूपच कमी होते, ते 11 लाख टन फक्त निर्यात होते. आपले जो कांदा देश घेत होते ते देश आता कांदा आपला घेत नाहीत, कारण चीन, पाकिस्तान यासारख्या देशांचा कांदा घेत आहेत. कारण आपल्या सरकारने वेळेच निर्यात बंद केल्यामुळे आपल्या देशावरती विश्वास राहिला नाही, त्यामुळे आपला निर्यात जे आहे ते खूपच कमी झाले आहे. आणि मित्रांनो, मागील वर्ष म्हणजे 2024 25, 23-24मध्ये जर पाहिले तर 15 लाख टन निर्यात झाली, पण 25मध्ये जर पाहिले फक्त 11 लाख टन हा निर्यात सध्या आत्तापर्यंत झालेला आहे. कारण मित्रांनो, आज आवक 140-45 गाडी आवक आहे. Sagar, okay, good morning. Vijay Gaikwad, Gorakh Sable, जुना कांदा भाव ओके. जाऊयात आपण पुढे, घंटाही वाजलेली आहे. मित्रांनो, एक विनंती आहे की लाईक करत चला, कारण आपण कोणाला कधी पैसे मागत नाही ना कोणाला जॉईन करा म्हणत नाही. आपली माहिती शेतकऱ्यांसाठी मोफत असते, फ्री असते, त्यासाठी लाईक करत चला. मी तुमच्यासारखा कांदा उत्पादक शेतकरी आहे. सुरुवातीला आपण लाल कांदा किंवा जुना कांदा बघूयात कोणता आहे पुढे, तो आपण बघू शकतो. ओके, धन्यवाद सागर बनसोडे, राम राम तुम्हाला पण. जुन्या कांद्याचेच लिलाव आहेत सुरुवातीला.
इथं आहे मित्रांनो, नवीन लाल कांदा आहे, येलोरचा दिसतोय. बघूयात आपण याचा लिलाव कोणत्या आडतेवाल्याकडे आहे. पण सुरुवातीला आपण जुन्या कांद्याचा 2-3 लॉटचे बघूयात लिलाव काय रेट जातो आणि त्यानंतर नवीन लाल कांदा हा बघूयात. 2000 रुपये चालू झालाय, 24 रुपयावरती गेला आहे. चाळीतला जुना कांदा आहे. कांदा कसा आहे आपण जवळून बघूयात, कसा आहे, क्वालिटी काय आहे, साईज काय आहे. विजय गायकवाड, काल आपण गरवा दाखवला आहे, काल 23 रुपयांनी गेला होता, आपण आज आणखीन दाखवूयात आहे गरवा कांदा. विनोद मोहोळकर 25.5 वरती गेला आहे, 2500 2600 वरती गेला आहे मित्रांनो, 2600 रुपयेवरती गेला आहे. कांदा बघूयात आपण जवळून कसा आहे. आवक 140-45 गाडी आवक आहे, आवक ही कमीच आहे. बघूयात कांदा कसा आहे, साईज कशी आहे. 2600 रुपये गेलेला कांदा. ओके, याला गुलाबी कलर आहे आणि भरत आहे का? ठीक आहे, ठीक आहे. आणि कांदा मोठा साईज. नेटवर्क प्रॉब्लेम येऊ शकतो बरं का, तरी आपण पाहत कृष्णे लहान चिंगडी कांदा हा गेलेला आहे. आपण आणखीन बघूयात जुन्या कांद्याचा, पण लाल कांद्याचा इथे लिलाव चालू आहे. लाल कांद्याचाही बघूयात आपण, कारण लाल कांद्याचे शेतकरी आपल्याकडे भरपूर आहेत. बघूयात. NND आहेत. लाल नवीन कांदा आहे. लाल नवीन कांदा आहे, 1200 रुपये चालू आहे. बघूयात काय रेट जातो. 1600 रुपयेवरती गेलेला आहे.
1700 रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा साईज चांगली दिसते आणि क्वालिटी दिसते. 1800 रुपयावरती गेलेला आहे. 2000 रुपये गेला आहे. दिगंबर जगदाळे, गुड मॉर्निंग. 2000 रुपये गेलेला आहे कांदा, बघू शकता.
अरे चलो जी, कितने लाट है, ऐसे क्यों कर रहे? कितने लाट है ये? 9-10 की लाट है, ऐसे क्यों कर रहे? ओ राजू.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा साईज थोडी चांगली आहे. दिगंबर जगदाळे, नमस्कार तुम्हाला पण. 2000 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आणखीन पुढे आहे. 1400 रुपये गोल्टी कांदा हा गेलेला आहे. बघूयात आहे पुढे आणखीन मोठे कांदा दिसत आहेत, काय रेट जाते बघूया. मित्रांनो, लाईक करत चला. नवीन लाल कांदा 2000 रुपये चालू आहे.
2300.
मित्रांनो, साईज मोकल साईज सुद्धा नाही, गोल्टा साईज कांदा म्हटलं तरी चालेल. 2500 रुपयाने गेलेला आहे, कारण हा कांदा आहे येलोराचा. गोल्टीचा लिलाव चालू आहे.
VSR, VSR, VSR.
गोल्टीचा लिलाव 1500 रुपये चालू आहे. 1600 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. खूप छान. ओके आनंद शिंदे, 1700 रुपये गोल्टी चालू आहे. बघूयात काय जाते. 1725 रुपयाने गेला आहे. 1725 रुपयाने गोल्टी कांदा गेला आहे. बघूयात आपण साईज कशी आहे, काय आहे. ओके शेतकरी मित्रांनो, हा कांदा 2500 गेला आणि हा 1725 रुपयाने गेला. नवीन कांदा आहे, बरोबर आहे सुनील, नवीनच आहे. 600 रुपये लहान चिंगळी कांदा चालू आहे. मित्रांनो, लाईक खूपच कमी आहेत, लाईक करत चला. बघूयात आणखीन आपण लाल नवीन कांदा आणि जुना कांदा सुद्धा आहे, पुढे जाऊयात. आणखीन आपण नवीन लाल कांद्याकडे जाणार आहोत. आहे नवीन लाल कांदा आज.
अक्षय पवार 1800 रुपये गोल्टा कांदा हा गेलेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय. आवक ही
ओ ये देखो.
उंबरजे यांच्याकडे चालू आहे गोल्टीचा लिलाव. कांतीलाल साळुंके, तुम्हाला पण नमस्कार. केदार उंबरजे यांचा लिलाव चालू आहे. अक्षय पवार आपण जुनाच बघतोय. जुना बघून आणखीन लाल कांद्याकडे आपण जाऊयात. क्वालिटी लाल कांदा क्वालिटी. केदार उंबरजे यांच्याकडे 1650 रुपये गोल्टी कांदा चालू आहे उंबरजे यांच्याकडे. अशोक, गुड मॉर्निंग.
15, 15, 15, 16, 16.5, 16.5, 17, 17, 17.5, 17.5, 18, 18,
1800 रुपये चालू आहे. ओके, 1850 रुपयेवरती गेलाय. 1900 रुपये गेलाय कांदा. बघूयात आपण, मोकलचेच कांदा दिसतोय पण कलर चांगला आहे. 1900 रुपयाने गेलेला आहे. बघूयात आणखीन एक दोन मोठ्या कांद्याचे लॉट. 2700 रुपयाने गेला आहे. 2700 रुपयाने चाळीतला जुना कांदा आहे. बघूयात, कांदा जवळून दाखवतो बरं का.
नहीं तो मार्केट
2000 रुपये गोल्टी चालू आहे आणि 2700 रुपयाने त्याच शेतकऱ्याचा त्याच वकलमधला कांदा आहे. बघूयात आपण जवळून. कांदा गुलाबी कलरचा आहे. 2700 रुपयाने गेलेला आहे. 1850 रुपये पुन्हा आणखीन गोल्टी चालू आहे. मित्रांनो, जुना आणखीन बघायचा का नवीन बघायचा? कमेंट करा. जुना कांदा पाहायचा का नवीन बघायचा आहे? नवीन पण आहे इकडं, नवीनचा पण बघूयात. चालू आहे इकडं. 1000 रुपयापर्यंत लईतल्या 1000 रुपयापर्यंत बाजारभाव दिसत होता.
देवदास शिंदे. बघूयात आपण, नवीन कांदा आहे इथं. आणखीन पुन्हा आणखीन आपण जुन्या कांद्याकडे जाऊयात. तीन वक्कल आहेत इथं नवीन कांद्याचे. त्यानंतर आणखीन जाऊयात. मित्रांनो, लाईक करत चला, माहिती आपल्यासाठी आहे. लहान गोल्टी साईज कांद्याचा लिलाव चालू आहे. बघूयात काय रेट जातो. इथं येलोराचा कांदा दिसतोय हा आणि साईज मिडियम असली तरी क्वालिटी दिसतोय, पण लिलाव आणखीन हालत नाही इथं. ओके मित्रांनो, लिलाव थांबलेला आहे. कोणीतरी व्यापारी यायचा आहे, त्यामुळे थांबलेला आहे. आपल्याला तेवढा वेळ नाही, कारण 20 ते 25 मिनिटामध्ये आपण
2200, 2300, 2400, 2500, 2500, 2500, 2500,
2500 रुपये चालू आहे.
2500, 2500.
2850 रुपये चालू आहे. 3000 रुपयाने कांदा हा गेलेला आहे. कसं झालं? 3000, 3000 गेला. मित्रांनो, हा कांदा जो आहे तो गुलाबी कलरचा आहे. याची साईज आहे 80-85 mm कांदा आहे आणि क्वालिटी असल्यामुळे आणि डबल पत्ती कांदा असल्यामुळे याला 3000 रुपये एवढा भाव मिळाला आहे. आणि वक्कल सुद्धा मोठा आहे. बघूयात वक्कल कितीचा आहे. 5 4 4 गुणीचा वक्कल आहे. बघू शकता, दिसते ना? 491 वक्कल नंबर आहे. 4 गुणीचा वक्कल आहे. हो, जुन्याचाच बाजारभाव आहे. संतोष शिंदे, 3000 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात आपण आणखीन नवीन लाल कांद्याकडे आणि पुन्हा आणखीन जुन्या कांद्याकडे येऊयात.
हो, काय गेलं? 2 गेलं. ओके मित्रांनो, 2000 रुपयाने लाल नवीन कांदा हा गेलेला आहे. बघू शकता पांढरा कांदा. ओके रघुनाथ, पांढरा कांदा आहे पण इकडं शेलारच्या बाहेर पडतोय पांढरा कांदा, सध्या आतमध्ये नाही. ओके संतोष शिंदे, धन्यवाद. सुरुवातीला नवीन कांद्याचा लिलाव आहे, आणखीन तुम्ही बघू शकता. आपण आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊया. दाखवले की दाखवले होतं, इथं लाईव्हला होतं. बघूयात आणखीन 2-3 वक्कल जुन्याचे. गोल्टी कांदा 1900 रुपये गेलेला आहे. बघूया त्या 2-3 लॉटचे लिलाव आणखीन. महादेव मराठे, काही लॉट चांगले जात आहेत, काही लॉट खराब असल्यामुळे किंवा लहान असल्यामुळे आणि मागणी नसल्यामुळे त्याला चांगला बाजारभाव मिळत नाही. पण जे कांदे लागवडीसाठी कंपनी शेतकरी घेत आहे त्याला चांगला बाजारभाव मिळतोय, त्यामुळे वाढतीला काही सांगू शकत नाही सध्या तरी, कारण आवक तर नाही आणि उत्पादन सुद्धा घट आहे आणि लागवड सुद्धा भरपूर असली तरी कांद्याची फुगवण क्षमता ही कमीच आहे, त्यामुळे उत्पादनामध्ये घटच राहणार आहे. ओके, बघूयात आणखीन पुढे. होऊ शकतो संतोष शिंदे. 1000 रुपये लहान चिंगळी कांदा गेला. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. शेतकरी मित्रांनो, 50 तरी लाईक पूर्ण करा. 2100 रुपये चालू आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा. आणि तुम्हाला कोणत्या आडतदाराचे लिलाव पाहण्यासाठी आवडेल हे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आपण नक्की त्यांचा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करूयात. 2100 रुपये चालू आहे. कांदा गुलाबी कलर आहे, मोकळ साईज कांदा आहे. ओके महादेव मराठे, धन्यवाद. आप्पासाहेब उंबरजे, केदार उंबरजे आहेत बघा इकडे. की आप्पासाहेब माहिती नाहीत. केदार उंबरजे इकडे यांचा चालू आहे. चाळीतल्या कांद्याचा आहे, पण कांदा थोडा साईज चांगली असली तरी पत्ती जे आहे ते गाजळे आलेले आहे. श्रीकांत बिरादर यांचा गरवा कांदा चालू आहे. बघूयात, जाऊयात पुढे, बघूयात श्रीकांत बिरादर यांचा.
काळ्यांचा काल दाखवला होता, बघूयात काळ्यांचा आणखीन आहे का. गरवा कांदा लिलाव चालू आहे. 1500 रुपये चालू आहे. गरवा कांदा आहे बरं का आणि 1500 रुपये चालू आहे. 1500 रुपयाने गरवा कांदा हा गेलेला आहे. रघुनाथ ओके. विजय खारकर सुरुवातीला दाखवला आहे लाल नवीन कांदा, आणखीन आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात. इकडे चाळीतल्या कांद्या लिलाव आहे. गोल्टी कांदा, केदारनाथ यांचं नाव आहे. DST video. आवक आहे 140-45 गाडी आवक आहे. कालच्या एवढी आवक आहे, आवक ही जास्त नाही. 1650 रुपये गेलेला आहे. ओके. लिंगराज बिराजदार कुठे असतो त्यांचा लिलाव दाखवू शकता. काळ्यांचा लिलाव चालू आहे बरं का, पण चाळीतल्याच कांद्या लिलाव आहे. मित्रांनो, चाळीतल्या कांद्याचा आपण लिलाव हा भरपूर दाखवला आहे, बघू शकता. आणि थोड्या वेळानंतर आपण आणखीन लाल नवीन कांद्याचा लिलाव घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मित्रांनो आणखीन एक व्हिडिओ पाहू शकता आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा लाल नवीन कांद्याचा लिलाव दाखवला आहे, बघू शकता. लाल कांद्याचे भाव वाढतील का गणेश? वाढायला पाहिजे, कारण नोव्हेंबरमध्ये लाल नवीन कांद्याची 200, 250, 300 गाडी आवक राहायची लाल कांद्याची, पण सध्या आवक आहे 7 ते 8 गाडी लाल कांद्याची आवक आहे. अक्षय बघू शकता, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा व्हिडिओ दाखवला आहे, आणखीन एक लाल नवीन कांद्याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. ओके मित्रांनो, कोणाची कमेंट वाचायची असेल राहिली असेल तर माफी मागतो आणि शेतकऱ्यांसाठी असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.